गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर या मस्त असं चहा घेण्यासाठी. बघू शकता, चहा खूप झाला आहे आज, कोण नाही घ्यायला, मलाच घ्यावं लागणार. हॅलो, नमस्ते, मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि दिवसाची माझी सुरुवात झालेली आहे. जरा उशिरा सुटलेलो आहोत, कारण की रात्री उत्कर्षला दवाखान्यात नेलं होतं, यायलाही उशीर झाला होता आणि असाही रविवार होता. आणि आज फक्त उत्कर्षचा ड्रॉइंग क्लासच होता. काल तर दोन्ही क्लास मिस झाले होते. कालचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल, आपल्या गाडीचा बड्डे होता, मी मस्त असं सेलिब्रेट केला. मस्त म्हणजे आपला साधं सिम्पल, परत म्हणतात मस्त म्हणजे असं कसं साधं सिम्पल जसं जमलं तसं, पण त्यात आनंद आपला तेवढाच होता. जेवढा मोठा करा किंवा छोटा करा, आनंद आनंद असतो. तर तो व्हिडिओ कालचा होता. आणि उत्कर्षला तर तसं सकाळपासून बरं नव्हतं, पण असं वाटलं होतं सर्दी आहे तर होईल, पण नाही, संध्याकाळपर्यंत खूपच ताप आला होता त्याला. त्याच्यानंतर मग संध्याकाळी ब्लॉगचा एंड केला उत्कर्षने. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टरकडे गेलो, तर औषधं वगैरे घेऊन आलो. पण आता इतका पाऊस पडतो आहे, ताप त्याचा गेला आणि जरा सर्दीला थोडा जरा फरक वाटला. तर म्हटलं नाही मम्मा, मी लगेच क्लासला जातो. तसं त्याचे बाबा सांगून गेले होते त्याला, म्युझिक क्लासला, आपल्या ड्रॉइंग क्लासला जाऊ नकोस, उद्या कोणताच अभ्यासच नको करूस तू, कसलाच क्लासलाही जाऊ नको, काही नाही, उद्या पूर्ण आराम कर, होईल तेवढं झोप, जेव्हा तुला असं वाटेल ना उठावं त्यावेळेस उठ. पण तसं झालंच नाही. उठला जरा उशिरा, एक तास उशिरा उठला, पण लगेच आवरून लगेच गेला. म्हटलं चला नाही तर लावा.
घरी थांबायचं आहे, तर मग जाऊ द्यात. मग मी त्याला सोडून आले आणि मग माझ्यासाठी चहा केला आहे, कपडे लावले आहेत मशीनला, झाडू वगैरे मारला, इथलं आवरले, थोडी भांडी घासायची आहेत मला चहाची वगैरे, आणि मग जेवणाचं पण पाहिजे. तर चला आधी मस्त चहा पिऊन घेते आणि नंतर मग बाकीची कामं आवरून घेते. मग त्याला आणायलाही जावंच लागणार आहे. तर मग पाहते पुढचं काय ते तुमच्याबरोबर शेअर करते.
येणार नाही हा मग. लक्ष का नाही देत?
इथे पाणी तापवले, इथे आंघोळीसाठी पाणी तापून झालं आहे.
हा.
इथे म्हणजे डाळ झाली आहे, इथे बटाट्याची भाजी झाली आहे. आज कोथिंबीर नाही आहे दोन्ही यांना. आणि इकडे मला
माझ्याकडे नको करू आता.
बरं वाटतंय का? डॉक्टरांची फी खूपच वाढली आहे, 800 म्हणल्यावर खूपच झाली. पुढच्या वेळेस जाता यायच्या आधी विचार करावा लागेल एकदा जावं का नाही. कशी झाली रे भाजी? काय खाल्लंस?
आता विक्स खाल्ली होती म्हणून
त्याला तापेमुळे त्याची तोंडाची चव पण गेलेली आहे, तशी टेस्ट नाही आहे. जशी लागेल तशी सांग. चांगली आहे.
गरम झालं ना तोंड.
तुम्हाला कशी वाटली?
छान आहे.
बटाट्याला कोथिंबीर, कोथिंबीर कशालाच नाही.
काहीतरी कमी आहे.
आज कोथिंबीर नव्हती आणि काल मी पाहिली होती बरं का तिथे, पण चांगली नव्हती, महाग होती आणि चांगली नव्हती म्हणून नाही घेतली.
कारण काय तू असा आज
हो, आजारी पडला होता, आजारी, उलटी वगैरे.
हा? की थकला होता म्हणून हात पकडला तर तुटूनच गेला. हा, तू खूप रडला.
हो,
म्हणजे समजूनच जातो.
दाखव, सांगू शकतो.
डोळ्यात.
मागे
तर आता ऑलरेडी सलाईन लावलेली आहे तिथे, तर ते सलाईन लावले आणि मग अजून लावायचे आणि मग पाणी सोडतात.
मला अजून लावायची पाणी सोडतायत.
दाखवतो.
हे तुटलं कसं काय?
आणि टीचर आता तोडून हे मागे चिपकवलं आणि टीचर बोलले की हे असं अटकवायचं, एकच पाहिजे होतं फक्त.
छान बनवलं.
But teacher said that you have to bought a screw, two screws. Why? Because teacher said you have to, when you do like this, you need two screws and you need a teacher said, told me to make like this. You have to first take two screws and a driller and drill in into a fat stick and then attach the screw and attach the second stick by breaking it, and then it's done. Just fix it.
दुसरी वाली केली की activity?
Yeah, but you didn't give me photos. You just forgot to give me photos.
आणि competition, dodge ball competition.
Competition, we win. We win the final match.
Final, यही फाइनल था ना?
Yeah, this we win.
हाँ
Won. We won.
हाँ, तो क्या हुआ उसका?
Now the trophy has not been given. When Ganpati holiday will finish, then teacher, when we will come to school, then they will distribute the trophy.
कितने बड़ी है?
We scored 19.
What 90?
Nine, Yes, our score in the practice, our score was 19.
Score, score.
In the semi-final, quarter-final, we won all the three matches we won.
तुला कसं वाटतंय?
Then the trophy will ours.
तुम्ही खुश असाल ना मग तुमची टीम? रोज क्वेश्चन क्विज कॉम्पिटिशन आहे, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करा. तीन सब्जेक्ट आहेत, GK, computer आणि social science.
General knowledge, social science, EVS.
हां, तर त्याची मला तर 6 तारखेला हे आहे, काय
It is house wise.
रायटिंगमध्ये आहे, मग त्यातून सिलेक्शन होणार. त्यासाठी अभ्यास करा त्या तीन विषयाचा.
You know, Mama, do you know today was IHO practice?
कसले?
IHO. IH International Hindi Olympiad.
IHO Olympiad. हो, तुला नव्हतं ना बसवलं, विसरली होती मी.
Because teacher said that in the fourth period you have, in the morning, in the fourth period you have to go to 1C to see how will be the paper. Teacher will explain how will be and how you have to write the answers.
बसवलं असतं छान झालं असतं. सोपे प्रश्न होते. मी पाहिलं ते क्वेश्चन पेपर. मागच्या वेळेस बसवलं आणि ह्यावेळेस बसवलंच नाही, लक्षात राहिलं नाही माझ्या. यावेळेस फक्त एकच आहे, स्पेल बी.
पण स्पेल बीला पण खूप स्टडी आहे आणि त्याच्यामध्ये खूप डिटेल अभ्यास करायचा तरच स्कोअर करू शकतो तू.
No, I can spell anything like apron. The spelling of apron is A-P-R-O-N. Apron. Yeti. Y-E-T-I. Yeti. Some is excellent. E-X-E-L-L-E-N-T. Excellent.
अभ्यास कर start.
And do you know days?
International लेवलची परीक्षा आहे.
Do you know the dais meaning? Dais is a stage that for celebrities, like these some celebrities come on the stage and takes photo like that. That is called as dais. D-A-I-S, dais. D-A-I-S, dais. See.
आजची ॲक्टिव्हिटी ना.
I have made this.
Back side stick to clipper.
No, teacher said that she break it. She told me how to do. She said that break your. She break it and stick to the half and gave me that and told me how to do that.
हेच मी रात्री तुला करून पण दाखवलं होतं, फक्त मी ब्रेक केलं नव्हतं. मी तिथे ना थोडीशी बेंड केली होती. तसं जरी केलं असतं ना तरी चालून गेलं असतं, ते इझी होतं.
But it doesn't need standing. It doesn't need like this cellotopes. It needs normal cellotopes by covering it sleeping line.
प्रत्येकाचं डोकं वेगळं असतं, म्हणून तर प्रत्येकाला जी क्रिएटिव्हिटी दिली जाते ना, ज्याने त्याने आपापलं माइंड वापरून करायची असते. असं काही नसतं की असंच करायचं तसंच करायचं, असं काही नसतं. ती गोष्ट प्रॉपर होणं महत्त्वाचं असतं, मग ते तुम्ही कोणत्याही पद्धतीने करत. बाकी काय केलं स्कूलमध्ये?
And today I was so happy because we enjoyed our, and actually, let me tell you a big thing that what happened that when was the dodgeball competition, we were going to the auditorium and Gaga House was saying that JLM House loser.
हां.
Everyone.
Ganga house जिंकली का मग?
And teasing us by making sounds and showing mouths,
हम्म. करू द्यायचं.
showing tongue.
आता ते जिंकले नाही म्हटल्यानंतर तुम्हाला ते थोडंसं हे करणारच ना, मग त्यात काय एवढं?
But we won.
हे बघ, आपल्याला हरवणारे आपल्याला असेच करतात आणि ज्याच्याबरोबर आपण जिंकणार असतो त्यांना आनंद होतो का? हं? मग त्या गोष्टीचा विचार नाही करायचा. हं? कुणाला तरी हरावं लागेल, कुणाला तरी जिंकावं लागेल. मग त्यात सगळ्यांनी तर आनंद मानायचाच असतो, पण जो हरतो तो मानतो का? जाऊ दे, तो पुढच्या वेळेस जिंकेल, पुढच्या वेळेस प्रयत्न करेल. ह्यावेळेस तुम्ही जिंकले, पुढच्या वेळेस ते जिंकतील. म्हणजे जो जसा प्रयत्न करेल, जितके ताकदीने करेल.
It matters on the power.
हं?
It matters on the power.
हं. त्यांनी पण त्यांची ताकद वाढवायला पाहिजे ना. आणि तू तर म्हटलंच होता आम्हीच जिंकणार आहोत. तू म्हटला ना आम्हीच जिंकणार आहोत, म्हणून तुम्ही जिंकलात. तू शंका नाही ना केली स्वतःवर आणि तुमच्या टीमवर, म्हणून तुमची टीम जिंकली. तसंच आता इंटर हाऊस क्विज कॉम्पिटिशन आहे ना, त्याच्यामध्ये पण तुमचे ग्रुप आहेत. पहिले सिलेक्शन आहेत,
All houses are in that.
पण सिलेक्शन आहे त्यात, आणि मग त्या स्टुडंटचं सिलेक्शन झाल्यावरच ते पुढे जाणार, नंतर तुमचा ग्रुप बनणार आणि नंतर तुम्ही मग इतर मुलांशी कॉम्पिटिशन करणार.
And And do you know, today I saw an American man in our school.
Question quiz. का?
No, he was so. And do you know, some days before, some American people were have been came to India in our school to learn.
तुमच्या स्कूलमध्ये फॉरेनर शिकतात? हां, मला नाही माहिती.
Now they are going now. They are going to America again.
हां हां, ओके. मग त्यांना म्हणायचं जसं तुम्ही आमच्याकडे शिकायला तर तसं आम्ही पण येणार तुमच्याकडे शिकायला. हं? तुम्ही सपोर्ट करता ना त्यांना?
And if I and do you know they are so big that they were going by plane.
मग अमेरिकेला काय पायी जातात का? हां,
We can also go by ship.
मग प्लेननेच जातात ना. चला, तुम्ही पण जाता ना एक दिवस. होप नाही सोडायचे.
But tell me, if we go to Delhi by aeroplane, But Delhi isn't just in India. Then why do but we use ships and aeroplanes to fly over the water, and how we can also go by car to Delhi?
दिल्लीला जाऊ शकतो कारने, कारण की समुद्र थोडी आहे दिल्लीला जाताना.
No, Rivers.
रोडच आहे ना. River थोडी. कोण म्हटलं रिव्हर आहे समुद्र दिल्लीला जाताना?
Yeah, in Uttar Pradesh.
River मग ब्रिज असतात ना त्याच्यावरून जायला. मग असं थोडी कंपल्सरी आहे की रिव्हर आहे तर मग आता समुद्रातूनच जावं, त्या बोटीतूनच जावं लागेल, असं काही नाही. त्याच्यावरून ब्रिज बनवलेले आहेत ना. मग आपण कारनेच जाऊ शकतो, बसने जाऊ शकतो, ट्रेनने जाऊ शकतो.
And do you know some
आणि पायी पण जाऊ शकतो, सायकलवर पण जाऊ शकतो.
Not a cycle.
जाऊ शकतो.
We cannot do.
बाईकवर पण जाऊ शकतो.
Yeah, we can go on bike, but it needs more petrol. Like 1 liter, 2 liter, 3 liters.
फक्त तुला बाहेरच्या कंट्रीत जायचं असेल, अमेरिका इकडे तिकडे, त्यावेळेस एक तर प्लेन किंवा बोट.
And do you know? And do you know that if I gone to anywhere, you know we have to take our things. But do you know one thing, that trains also go underground, underground, underground the rivers, oceans. Do you know? There are so many traces that are they are underground.
मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये आहे ना underground.
Underground means when we go in the river, it is not just a hope that it has a cover shade. No, all trees also go in the water. There are underground tree racks, tracks, underground tracks.
Train Road.
But that time
Road.
everyone has to keep the
तुला घेऊ पप्पांना सांगेल तुला ना जरा मुंबईचे रस्ते घेऊन फिरवा म्हणून.
window closed In underground
हां, पप्पांना सांग मला घेऊन जाऊ, दुसरीकडे कुठे घेऊन नका जाऊ.
Monorail.
Monorail, परत ब्रिज, म्हणजे जे समुद्रातून जातात. एक तर अटलवर तर घेऊन गेले होते एकदा. हां, मुंबईमध्ये पण आहेत तसे ब्रिज आहे, अंडरग्राऊंड पण आहेत, वरून पण आहेत, आतून पण आहेत. त्यात घेऊन
Where are the underground Atal Setu?
मला पण अटल सेतू नाही अंडरग्राऊंड, समुद्राच्या वर आहे.
And It is so dangerous, right?
आता बनवणाऱ्यांनी कसं बनवलं असेल? तुला जायचीच भीती वाटते, पण त्यांनी बनवलं.
Yes, it is circle, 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 then straight, like it feels the snake is sitting like a statue. Like snakes makes his tail circle, circle, circle. You know, sometimes in the puja of Shiv Jayanti.
चला, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ती स्पीकिंग स्किल झाली?
No, just it happened by just at 6 roll number.
हां, बाकी?
Teacher said that which are uncompleted speaking skills, I will take it tomorrow on Wednesday.
tomorrow सुट्टी.
On Wednesday.
आज श्रीकृष्ण जन्माष्टमी, तर तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुला सुद्धा. तू विश केलंस की नाही तुझ्या मित्रांना, मैत्रिणींना?
I just wished Hetwik happy Janmashtami.
Okay, चला.
Bye.